अनंता शिंदे यांच्या पत्नीच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकल्याचा आरोप, तीन महिला विरुद्ध बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बुलढाणा येथील अनंता शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेतल्यानंतर महिलेने त्यांच्यावर आरोप करीत पोलीस तक्रार दिल्याने अनंता शिंदेवर बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी व विनयभंगाचा गुन्हा काल दाखल झाला आहे. दरम्यान अनंता शिंदेच्या पत्नी योगिता शिंदे यांनी देखील परस्पर तक्रार देऊन पलटवार केला आहे. योगिता शिंदे यांना तीन महिलांनी मारहाण करून शिवीगाळ करीत पस्तीस हजाराची सोन्याची पोत हिसकावून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप त्यांनी केल्याने तीन महिलांविरुद्ध काल रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पायल तेजस शिरमाने, आशा किशोर कोठारी दोघे राहणार जळगाव, तसेच छाया वसंत चौरे राहणार छत्रपती संभाजीनगर या तिघींनी संगम चौकात योगिता शिंदे ह्या त्यांच्या पतीच्या कार्यालयात काम करीत असताना तुमचे पती अनंता शिंदे कार्यालयात केव्हा येतील, त्यांनी आम्हाला बोलावले आहे असे म्हटले. दरम्यान ते आज येणार नाहीत म्हटल्यावरून तिघी भडकल्या. म्हणाले की तू सफाईचे काम कर, जास्त बोलू नको म्हणत योगिता यांना लोटपाट केली आणि शिवीगाळ व मारहाण करून दहा ग्रॅम वजनाची पोत हिसकावून घेण्यात आली. योगिता शिंदे यांच्या या तक्रारीवर सदर तीनही महिलांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी आज बारा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास दिली आहे.